ऐश्वर्या कट्ट्यावर नीलमताईंनी जिंकली उपस्थितांची मनं. राज्यभरात ख्यातीप्राप्त व्यक्तिमत्व, पाठीशी साहित्याचा समृद्ध वारसा, प्रगल्भ वैचारिकता, सामाजिक प्रश्नांची अचूक जाण, प्रदीर्घ आणि यशस्वी राजकीय कारकीर्द, महिलांच्या प्रश्नांसाठी तळमळीनं काम करणारं कर्तृत्व संपन्न व्यक्तिमत्व अर्थातच विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलमताई गोऱ्हे यांची ऐश्वर्या कट्ट्यावरची उपस्थिती सर्वांनाच समृद्ध करणारी ठरली. त्यांचे ढोल ताशांच्या गजरात आणि भगवे झेंडे नाचवत दिमाखदार पद्धतीनं स्वागत करण्यात आले. ऐश्वर्या कट्ट्याचा अनुभव वेगळा आणि आनंद देणारा होता. सर्वच मान्यवर मोकळेपणानं संवाद साधतात. कोरोना महामारीनंतर संवादांची गरज होती, ती ऐश्वर्या कट्ट्यानं पूर्ण केल्याचं सांगतानाच डॉक्टर गोऱ्हे यांनी शाळेपासूनच युवक्रांती दलातील सहभाग व सामाजिक कार्याची गोडी शाळेपासूनच होती. त्यात जयप्रकाश नारायण यांच्या आंदोलनातील सहभागामुळे ग्रामीण भागातील प्रश्नांची ओळख झाली. पुढे शिवसेनेत महिलांच्या प्रश्नांवर मुक्तपणे काम करण्याची संधी व वाव मिळाला. विधान परिषदेतील काही गमतीशीर किस्से सांगतानाच शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे यांच्या आठवणी त्यांनी कथन केल्या. राजकारणात आले नसते तर सैन्यात डॉक्टर व्हायला आवडलं असतं असं सांगतानाच सन्मान मागायचा नसतो तो कामातून मिळवायचा असतो, या बाळासाहेबांच्या वाक्यांची आठवण आवर्जून करून दिली. या निमित्तानं ऐश्वर्या कट्ट्यावर आयोजक अप्पासाहेब रेणुसे, रमेश बाप्पू कोंडे, किरण साळी, दत्ता जोरकर व सर्वत्र अप्पा रेणुसे मित्र परिवार उपस्थित होता.
ऐश्वर्या कट्ट्यावरती चांगला वाटला अनुभव, कारण एकतर सगळे प्रश्न हे म्हणजे जगताप म्हणजे फार भारी वकील, सगळं फारच अभ्यास त्याचा झालेला आहे. एवढा अभ्यास असेल माहीत नव्हतं, वाटलं वाटलं नव्हतं मला. दुसरं म्हणजे तुम्ही ओपन माइंडनी, खुल्या मनाने सगळ्या गोष्टी ऐकताय, त्याच्यामुळे असा कुठला पूर्वग्रह नाही आहे ऐश्वर्या कट्ट्यावरती, ते चांगली गोष्ट आहे. आणि अतिशय मला भावली गोष्ट ते म्हणजे कोरोना काळामध्ये जिथे लोकांचा संवाद होत नाही त्यावेळेला तुम्ही असा कट्टा सुरू केला, म्हणजे लोकांना एकमेकाशी संवाद साधण्यासाठीचं एक जे मनोबल लागतं किंवा वेळ लागतो, अवसर लागते, त्याच्या दृष्टिकोनातून हे फार महत्त्वाचं आहे. मला कोविड काळानंतर काही महिलांनी असं सांगितलं की कोणाशी तरी बोलायला मिळावं म्हणून आम्ही घराच्या बाहेर जाऊन उभ्या राहायचो आणि जाणाऱ्या येणाऱ्या महिलांशी बोलायचो, म्हणजे इतकं त्यांना ते आयसोलेशन आणि लॉकडाऊनचं मनाला त्रासदायक सगळं झालेलं होतं. त्यामुळे हे जे तुम्ही सगळं ऐकलं, विचारलं, पण त्याच्यामध्ये एक अतिशय चतुर असे पत्रकार पण बसलेले, त्याची मी जाणीव ठेवली होती, त्याप्रमाणे मी बोलले.
<laughs> ताई, तुम्ही पहिला हा कट्टा असा आहे की आम्ही सर्वजण.